म्हणण्याप्रमाणे अजून समाधानकारक त्याच्यामध्ये रिकव्हरी नाही अजूनही ते त्या ठिकाणी स्टेबल झालेत असं था। म्हणता येणार नाही कारण मी बघितलं अतिशय चिंताजनक अजूनही प्रकृती राम खाऱ्याची आहे म्हणजे देव करो त्यांची प्रकृती लवकर रिकव्हर हो कारण अजून ते डेंजर त्याच्या बाहेर आले नाहीत प्रकृती अजूनही त्यांची चिंताजनक आहे आता मी स्वतः माझ्या डोळ्याने बघून आलोय त्यामुळे इतर नातेवाईकाच्या बोलण्यावरून आम्हाला असं वाटलं होतं की साधारण प्रकृती त्यांची स्टेबल असेल पण आज बघितल्याच्या नंतर डॉक्टर अजून काही तपासण्या करणार आहेत आणि त्यानंतर डॉक्टरांचं म्हणणं आहे अजून समाधानकारक त्या ठिकाणी रिकवरी की पेशंटमध्ये नाही आज त्यांचा जवळपास सव्वा दिवस आहे आणि याच्यामध्ये जशी पाहिजे तशी रिकवरी झाली असं त्या ठिकाणी दिसत नाही सुरेश देश यांच्यावर आरोपी अजून सांगता येत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे आपण प्रार्थना करू शकतो त्यामुळे किती दिवस लागतील याच्याबद्दलची माहिती डॉक्टरांना देखील सांगता येत नाही मनोज चौधरी म्हणणं भाजपचे काय झालं होतं असं आहे की आता माझ्या दृष्टीनं राम खाडे हे शोधित येणं खूप गरजेचं आहे आणि राम खाडेंना माहिती आहे खरी घटना काय झाली हे ते बोलल्यावर कळल पण या अगोदरचा जर इतिहास बघितला तर, तर रामखाडेवर हा पाचवा हल्ला आहे आणि चार हल्ले जे झाले त्याच्यामध्ये स्वतः रामखाडेंनी सुरेश दासांनी हल्ले घडवून आणले असं वारंवार सांगितलेलं आहे हे काय पहिला हल्ला रामखाडेवर झालेला नाही आणि सगळ्या तक्रारी जर बघितल्या तर हा अतिशय सुनियोजित हल्ला आहे कारण रामखाडेंचं पोलीस संरक्षण काढलं जातं आष्टी पोलीस स्टेशनच्या कोणत्या पोलिस अधिकाऱ्याच्या रिपोर्टवर हे संरक्षण काढलं न्यायालयाने सांगितलं होतं रामखाडेला संरक्षण द्या मग तुम्ही का काढलं दुसरं राम खाडेकडं त्या ठिकाणी वेपनचं लायसन होतं शस्त्र परवाना होता तो शस्त्र परवाना का तुम्ही रिन्यू केला नाही कुणाचा दबाव होता आणि त्याच्यानंतर तिसरी जर गोष्ट आहे तर बीडमध्ये पंक आमचे जे कावत नावाचे एस पी आहेत ते कुणाच्याही दबावाला बळी पडत नाहीत म्हणून बीडच्या हद्दीवरून दहा किलोमीटर पलीकडं हा राम खारेवर हल्ला का होतो कारण नगर जिल्ह्यातले काही पोलीस अधिकारी जी आहेत मग ते कुणाशी त्यांचे लागे बांधत हे आम्ही वेळ आल्यावर उघड करू पण आतापर्यंत त्यांनी सुरेश धसांच्या तक्रारी केलेल्या आहेत त्यांच्या तक्रारीवरून सुरेश धसांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत कोर्टामध्ये आणि आता एक मध्ये एक चार हल्ला होण्याच्या चार पाच दिवस अगोदर एक सोसायटीची मोठी जागा जगर तर कॉम्प्लेक्स बनत होतं त्या जागेला देखील स्टे हा राम खाडेच्या तक्रारीवरून आला आणि त्याच्यानंतर हल्ला झालेला आहे त्यामुळं राम खाडे हे सामाजिक कार्यकर्ते आणि आमच्या पक्षाचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत ते सातत्यानं आष्टी मतदारसंघात आणि महाराष्ट्रात होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात ते आवाज उठत असतात देवस्थानच्या जमिनी असतील वटगोडाच्या जमिनी असतील ह्या बळकू नयेत म्हणून त्याचा सातत्यानं प्रयत्न असतो आणि त्यांच्यावर म्हणून हे पाचवा हल्ला आहे चार हल्ल्यातून ते सुदैवानं वाचले देव करू ह्या पाचव्या हल्ल्यातून आम्ही सगळे प्रार्थना करतो की ते पाचव्या हल्ल्यातून वाचव नगर परिषद नगर परिषद त्याच्यावर कॉम्प्लेक्स वाजत होती नगर परिषद हे सुरेश असं आहे की सरकारला जर चौकशी करायची असती आणि ह्या आरोपी जे राम खाडेच्या वर ज्यांनी हल्ला केलाय त्या आरोपीवर जर कुणाचा वरद हस्त नसता तर पोलिसांनी आतापर्यंत आरोपी जेरबंद केले असते पोलिसांनी एक तरी आरोपी मला सांगा ना तुम्ही आज माणूस जगल का मरण माहित नाही एक तरी आरोपी सापडलाय का जर हा आरोपीवर पोलीस पोलिसांच्यावर कुणाचा दबाव नसता वरत हसत नसता आरोपी सापडला नसता राम खाडेला अक्षरशः हल्ला तर केलाय पण दगडाने प्रत्येक शरीराच्या पार्टावर खेचलंय आणि इंटरनल ब्लडिंग आतमध्ये झालंय त्यामुळे कोणते कोणते पार्ट डॅमेज आहेत आणि कुठं काय करायचंय ह्याच्यात डॉक्टर बरेच दिवस कन्फ्यूज होते एवढ्या वाईट पद्धतीने राम वा याच्यात आमच्या फर्स्ट प्रायोरिटी ही राम खाडे बरं होणार आणि याच्यावर कुणाचा आहे कारण चार हल्ले झालेत रामखाडेवर चारही हल्ल्यामध्ये त्यांनी भाजपाचे आमदार सुरेश दास यांचं नाव घेतलं ना आता हा पाचव्या हल्ल्यात शुद्धितच नाही नेमकं काय घटना घडली हे अजून माहित नाही त्यामुळं आता बोलण्यापेक्षा आमची प्रायोरिटी रामखाडे दुरुस्त होऊ नये पण नगर पोलीस आणि नगर पीएसपी कडून आमची अपेक्षा आहे की कोण आरोपी आहेत ते अद्यापपर्यंत का सापडले नाहीत एक सामाजिक कार्यकर्त्यावर हल्ला होतो संबंध महाराष्ट्रात देशभरी बातमी त्या ठिकाणी वाऱ्यावर सारखी पसरली नगर पोलिसांना आरोपी का सापडले नाहीत त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते त्यांनी काय सांगितले का तुम्ही त्यांना भेटलेत का कोण कोण होते मी मी आज फक्त राम भाऊ खाडे यांची प्रकृती बघायला आलो होतो आणि मी अजून कुणालाही त्यांच्यातला भेटलो नाही राम खालेला भेटलो त्यांच्या भावाला भेटलोय कारण मी प्रचाराच्या दौऱ्यात आहे आणि आता देखील आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि पक्षाने आम्हाला ठरवून दिलेल्या प्रचाराच्या सभा आहेत तर आज मी संध्याकाळपर्यंत त्या प्रचाराच्या दौऱ्यात येऊ द्या मी त्या लोकाला देखील भेटल आणि काय झालं हे समजून घ्यायचा प्रयत्न त्यांच्या पक्षाकडून काय भूमिका आहे कारण कारवाई काहीच होत नाही काय तुम्ही आमच्या पक्षाकडून बीड आहात तुमच्या पक्षाचे ते नेते आहेत वारंवार त्यांच्यावर हल्ले आहेत मग असे हल्ले सहन करणार का पक्ष आमचा पक्ष हे हल्ले सहन करणार नाही आमच्या पक्षाची फर्स्ट प्रायोरिटी ही आहे की राम खाडे यांची तब्येत बरी व्हावी काय घटना घडली हे रामखाडेंच्या तोंडून एकदा आम्हाला कळवी तर त्याच्यानंतर पक्ष हा पूर्ण ताकदीनं राम खाडेंच्या पाठीशी आहे आदरणीय पवार साहेब असतील जयंत पाटील साहेब असतील सुप्रियाताई असतील या सगळ्यांनी याच्याबद्दल आम्हाला विचारणा केली आणि ह्या सगळ्याच्या बद्दल आम्ही जे जे काही घटना घडलेल्या आहेत राम खाडीचं पोलीस संरक्षण कसं काढलेलं आहे राम खाडेला शस्त्र परवाना कसा नाकारलेला आहे याच्या अगोदर चार हल्ले राम खाड्यांच्या कसे झालेले आहेत आणि राम खाडेनी अनेकदा पोलीस संरक्षणाची मागणी केली की माझ्या जीवाला धोका आहे आणि जयंत पाटील साहेबासारख्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांनी माजी मंत्री मुख्यमंत्र्यांना दोन महिन्यापूर्वी पत्र दिलं की राम खाडेच्या जीवितला धोका आहे असं असताना गृह विभागाने का दुर्लक्ष केलं पुण्याचा दबाव होता राम खाडेवर संरक्षण ना करायला आणि राम खाडीचा परवाना त्या ठिकाणी नूतनीकरण नाही होऊ द्यायला जर राम खाडीचा परवाना नूतनीकरण असता आणि त्याचं जर संरक्षण असतं तर राम खाडीवर हल्ला झाला ना, ना। म्हणजे हे सगळं प्लॅनिंग करून आणलंय आणि हल्ला करताना काळजी घेतली गेली की हा हल्ला बीड जिल्ह्यात होऊ नये तर तो नगर जिल्ह्यात व्हावा मग याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे हे पोलिसांनी लवकरात लवकर शोधावं नास्ता राम खाडे हे दुरुस्त झाल्यावर तो मास्टर राम खाडे सांग आणि आम्ही पण सांगू स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अचानक रद्द केल्या निवडणूक आयोगावर टीका तुम्ही प्रचार करताय अनेक होती असं आहे की निवडणूक आयोगाचा कारभार जो आहे हे तुघलकी कारभार मोहम्मद तुघलकाचा कारभार निवडणूक का आयोगाला काय कळावं हे सुचत नाहीये भारतीय जनता पार्टी जसं सांगेल तसं निवडणूक आयोग करत आता मला सांगा नगराध्यक्ष पदाला पूर्ण शहर मतदान करणार आहे आणि एका दोन प्रभागाच्या तुम्ही मतदान स्टे केलं आणि पूर्ण शहर बाकीचं मतदान करणार तीन तयार केलं तुम्ही निकाल देणार एखादा नगराध्यक्ष पंधरा पडला आणि त्या प्रभागात उद्या जर त्याला जास्त मत पडणार असली तर नेमकं त्याच्यावर अन्याय आहे न्याय शहरावर म्हणजे निवडणूक रद्द करायची तर पूर्णच करा ना तुम्ही दोन प्रभागाची रद्द करणार दोन प्रभागात साधारण दोन तीन हजार मतं असणार आणि त्या दोन तीन हजार मतावर निकाल ठरणार आहे ना शहराचा मग सगळीच निवडणूक पुढे घेऊन जायला पाहिजे माझं म्हणणं आहे की सगळी निवडणूक पुढे घेऊन जायला पाहिजे होती यायची तर पुढच्या प्रभागावर त्याचा परिणाम होईल ना त्याचा परिणाम हा पुढच्या प्रभागावर होईल आता जर नगराध्यक्ष ह्या पार्टीचा निवडून आला तर पुढे प्रभागात उभा राहताना मतदार त्याच माणसाला मत करतील ना एक्सपोज होणार ना मतदार शिवसेनेचे शाजी बाबूजे आहेत त्यांच्या कार्यालयाची झडकी घेतली आणि गेल सीबीआय पथका